मित्रांनो आणि मैत्रिणींनो, DMItv मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज सतरा जुलै दोन हजार पंचवीसच्या अशा ताज्या घडामोडींविषयी बोलणार आहोत, ज्या केवळ तुमच्या जनरल नॉलेजसाठीच महत्त्वाच्या नाहीत, तर तुमच्या येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी गेम चेंजर ठरू शकतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही खास गोष्टी सांगणार आहे, ज्या कदाचित तुम्हाला दुसरीकडे कुठेच मिळणार नाहीत. तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की चालू घडामोडी कंटाळवाण्या वाटू शकतात, पण आजचा आपला व्हिडिओ वेगळा असणार आहे. आपण फक्त बातम्या वाचणार नाही, तर प्रत्येक घटनेमागचं सखोल विश्लेषण करणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला विषय पूर्णपणे समजेल आणि लक्षात ठेवायला सोपं जाईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण यात मी काही खास ट्रिक्स आणि टिप्स देणार आहे, ज्या तुम्हाला परीक्षेमध्ये इतरांपेक्षा पुढे राहायला मदत करतील. त्यामुळे एकही सेकंद मिस करू नका. पण त्याआधी एक छोटी विनंती, जर तुम्ही अजून DMITVला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच खालील सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्या एका क्लिकने आम्हाला असे माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी खूप प्रोत्साहन मिळतं. तुमचा सपोर्टच आमची ताकद आहे. चला तर मग आजच्या आपल्या चालू घडामोडींना सुरुवात करूया. एक. आयकर विधेयक दोन हजार पंचवीस लोकसभा निवड समितीचा अहवाल. लोकसभा निवड समितीने दोन हजार पंचवीसच्या आयकर विधेयकावर आपला अहवाल पाठवला आहे. या विधेयकाचे उद्दिष्ट एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून एकोणीसशे एकसष्टच्या आयकर कायद्याची जागा घेणे आहे. समितीने दोनशे पंच्याऐंशी सूचना केल्या, त्यापैकी बहुतेक विधेयकाची भाषा सोपी करणे आणि समस्या निर्माण करणारे कलमे काढून टाकणे हे होते. काही महत्त्वाचे बदल म्हणजे उशिरा दाखल करणाऱ्यांसाठी परतफेड न करण्याच्या अटीपासून मुक्तता आणि कंपन्यांमध्ये भरलेल्या लाभांशासाठी वजावट परत आणणे. सविस्तर स्पष्टीकरण. पार्श्वभूमी. भारत सरकार एकोणीसशे एकसष्टच्या जुन्या आयकर कायद्याची जागा घेण्यासाठी नवीन आयकर विधेयक आणण्याच्या तयारीत आहे. या विधेयकाचे उद्दिष्ट कर प्रणालीला अधिक सोपे, कार्यक्षम आणि समकालीन बनवणे आहे. या प्रक्रियेचा एक महत्त्वाचा भाग म्हणून लोकसभा निवड समितीने लोकसभा सिलेक्ट कमिटी दोन हजार पंचवीसच्या आयकर विधेयकाचा सखोल अभ्यास करून आपला अहवाल सादर केला आहे. हे विधेयक एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून लागू करण्याचे प्रस्तावित आहे. समितीचा अहवाल आणि प्रमुख शिफारसी. समितीने विधेयकाचा तपशीलवार अभ्यास करून एकूण दोनशे पंच्याऐंशी सूचना केल्या आहेत. यातील बहुतेक सूचना खालील प्रमुख उद्दिष्टांवर केंद्रित आहेत. विधेयकाची भाषा सोपी करणे. सध्याच्या आयकर कायद्याची भाषा अनेकदा क्लिष्ट आणि सर्वसामान्यांना समजण्यास अवघड असते. समितीने विधेयकाची भाषा अधिक सुलभ आणि स्पष्ट करण्यावर भर दिला आहे, जेणेकरून करदात्यांना तरतुदी समजून घेणे सोपे होईल. यामुळे कायद्याचे पालन करणे अधिक सुलभ होईल. समस्या निर्माण करणारे कलमे काढून टाकणे. समितीने अशा अनेक कलमांची क्लॉजेस ओळख केली आहे, ज्यामुळे करदात्यांना किंवा प्रशासनाला अडचणी येऊ शकतात किंवा ज्यांच्यामुळे कायदेशीर गुंतागुंत निर्माण होऊ शकते. अशा कलमांना काढून टाकण्याची किंवा त्यात सुधारणा करण्याची शिफारस करण्यात आली आहे, जेणेकरून कायदा अधिक स्पष्ट आणि न्यायपूर्ण बनेल. काही महत्त्वाचे बदल. शिफारसी. अहवालात काही महत्त्वाच्या बदलांची शिफारस केली आहे, ज्यांचा करदात्यांवर लक्षणीय परिणाम होऊ शकतो. उशिरा दाखल करणाऱ्यांसाठी परतफेड न करण्याच्या अटीपासून मुक्तता. Relief from non refundable condition for late filers. सध्याची स्थिती. सध्या जर एखाद्या करदात्याने आपला आयकर परतावा, इन्कम टॅक्स रिटर्न विहित मुदतीनंतर उशिरा दाखल केला, तर त्याला काही विशिष्ट परिस्थितीत कर परतावा, रिफंड मिळत नाही, जरी त्याला तो परतावा मिळण्यास पात्र असले तरी. ही एक कठोर तरतूद मानली जाते. समितीची शिफारस. समितीने शिफारस केली आहे की उशिरा परतावा दाखल करणाऱ्यांसाठीही परतावा न मिळण्याची अट रद्द करावी. याचा अर्थ, जरी एखाद्याने आपला परतावा उशिरा दाखल केला तरी जर त्याला परतावा मिळण्यास पात्र असेल तर त्याला तो परतावा मिळेल. यामुळे करदात्यांना दिलासा मिळेल आणि काही तांत्रिक कारणांमुळे परतावा गमावण्याची भीती राहणार नाही. कंपन्यांमध्ये भरलेल्या लाभांशासाठी वजावट परत आणणे, Reinstatement of deduction for dividends paid by companies. सध्याची स्थिती. मागील काही वर्षांपासून कंपन्यांनी त्यांच्या भागधारकांना, शेअरहोल्डर्स दिलेल्या लाभांशावर डिव्हिडंड्स कंपनीच्या स्तरावर कर आकारला जातो, डिव्हिडंड डिस्ट्रीब्युशन टॅक्स डीडीटीच्या स्वरूपात, आणि भागधारकांच्या हातात तो करमुक्त असतो किंवा त्यावर टीडीएस कापला जातो. काही विशिष्ट परिस्थितींमध्ये कंपन्यांना लाभांश वितरणाशी संबंधित वजावट मिळत नाही. समितीची शिफारस. समितीने कंपन्यांनी भरलेल्या लाभांशासाठी पुन्हा वजावट डिडक्शन सुरू करण्याची शिफारस केली आहे. याचा अर्थ असा होऊ शकतो की कंपन्यांना त्यांच्या नफ्यातून लाभांश वितरित करताना काही प्रमाणात कर सवलत मिळू शकते. यामुळे कंपन्यांसाठी लाभांश वितरण अधिक आकर्षक ठरू शकते आणि गुंतवणुकीला प्रोत्साहन मिळू शकते. या बदलाचा नेमका तपशील, उदाहरण वजावटीची मर्यादा कोणत्या प्रकारच्या लाभांशावर लागू, विधेयकात स्पष्ट होईल. पुढील प्रक्रिया. लोकसभा निवड समितीने आपला अहवाल सादर केला असला तरी हे केवळ शिफारसी आहेत. आता सरकार या शिफारसींचा विचार करेल आणि विधेयकाच्या अंतिम मसुद्यात आवश्यक बदल करेल. त्यानंतर हे विधेयक संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये, लोकसभा आणि राज्यसभा, चर्चेसाठी आणि मंजुरीसाठी सादर केले जाईल. एकदा दोन्ही सभागृहांनी ते मंजूर केल्यावर आणि राष्ट्रपतींची संमती मिळाल्यावर ते कायद्यात रूपांतरित होईल आणि एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची अपेक्षा आहे. थोडक्यात, लोकसभा निवड समितीचा अहवाल हे नवीन आयकर कायदा अधिक सोपा, न्यायपूर्ण आणि करदात्यांसाठी अनुकूल बनवण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. यात अनेक प्रशासकीय आणि कायदेशीर सुधारणा प्रस्तावित आहेत, ज्यामुळे कर प्रणालीची कार्यक्षमता वाढेल आणि करदात्यांवरील बोजा कमी होईल अशी अपेक्षा आहे. दोन. जागतिक धान्य वापराचे बदलते स्वरूप, O E C D F A O कृषी दृष्टिकोन दोन हजार पंचवीस. दोन हजार पंचवीसच्या O E C D F A O कृषी दृष्टिकोनातून असे दिसून येते की जगभरातील लोक धान्य खाण्याची पद्धत खूप बदलली आहे. दोन हजार चौतीसमध्ये केवळ चाळीस टक्के धान्य लोकांसाठी अन्न म्हणून वापरली जातील. त्याचवेळी जैवइंधन आणि औद्योगिक उत्पादनांचा वापर सत्तावीस टक्केपर्यंत वाढेल. अन्नधान्याच्या वापरात पशुखाद्याचा वाटा तेहतीस टक्के असेल. जैव ऊर्जेची वाढती मागणी आणि अन्न, खाद्य आणि इंधन उद्योगांमधील वाढत्या स्पर्धेला प्रतिसाद म्हणून हे पाऊल उचलण्यात आले आहे. सविस्तर स्पष्टीकरण. दोन हजार पंचवीसच्या O E C D F A O, आर्थिक सहकार्य आणि विकास संस्था, अन्न आणि कृषी संस्था, कृषी दृष्टिकोनातून जागतिक धान्य वापराच्या पद्धतीत मोठे बदल अपेक्षित आहेत, जे दोन हजार पंचवीस ते दोन हजार चौतीस या कालावधीत स्पष्टपणे दिसतील. या बदलांमागे वाढती लोकसंख्या, जैवइंधनाची वाढती मागणी आणि औद्योगिक उत्पादनांसाठी धान्याचा वापर हे प्रमुख घटक आहेत. धान्य वापराचे नवीन वाटप. मानवी अन्न म्हणून वापर घटणार. दोन हजार पंचवीसमध्ये जगभरातील लोक धान्य खाण्याची पद्धत मोठ्या प्रमाणात बदललेली दिसेल. दोन हजार पंचवीस पर्यंत एकूण धान्य उत्पादनापैकी केवळ चाळीस टक्के धान्य थेट मानवी अन्नासाठी वापरले जाईल, जे सध्याच्या वापराच्या तुलनेत लक्षणीय घट दर्शवते. याचा अर्थ असा आहे की लोकसंख्येच्या वाढीव गरजा असूनही इतर क्षेत्रांमध्ये धान्याचा वापर वाढणार आहे. जैवइंधन आणि औद्योगिक वापर वाढणार. त्याचवेळी जैवइंधन आणि औद्योगिक उत्पादनांमध्ये धान्याचा वापर लक्षणीयरित्या वाढून सत्तावीस टक्केपर्यंत पोहोचेल. या वाढीमागे पर्यावरणाची चिंता, जीवाश्म इंधनावरील अवलंबित्व कमी करण्याची गरज आणि विविध औद्योगिक प्रक्रियांमध्ये धान्याचा वाढता उपयोग हे प्रमुख कारण आहे. इथेनॉल आणि बायोडिझेल यांसारख्या जैवइंधनांसाठी मका, ऊस आणि सोयाबीन यांसारख्या धान्यांचा वापर वाढण्याची शक्यता आहे. पशुखाद्याचा वाटा कायम. अन्नधान्याच्या एकूण वापरामध्ये पशुखाद्याचा वाटा तेहतीस टक्के राहील. जागतिक स्तरावर मांस आणि दुग्धजन्य पदार्थांची वाढती मागणी पाहता पशुधनाला चारा म्हणून धान्याची गरज कायम राहणार आहे. या बदलांमागील कारणे. या बदलांचे मुख्य कारण म्हणजे जैव ऊर्जेची वाढती मागणी आणि अन्न, खाद्य, पशुखाद्य आणि इंधन उद्योगांमधील वाढती स्पर्धा. जगातील अनेक देश कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी आणि ऊर्जा सुरक्षितता वाढवण्यासाठी जैव इंधनाच्या उत्पादनावर भर देत आहेत. यामुळे धान्यांची मागणी केवळ मानवी अन्न आणि पशुखाद्यापुरती मर्यादित न राहता ऊर्जा क्षेत्रातही वाढली आहे. परिणामी धान्याच्या किमतींवर परिणाम होऊ शकतो आणि अन्नसुरक्षेशी संबंधित नवीन आव्हाने निर्माण होऊ शकतात. थोडक्यात, हा कृषी दृष्टिकोन भविष्यातील जागतिक धान्य बाजाराची एक झलक देतो, जिथे धान्यांचा वापर केवळ पोट भरण्यासाठी नसून ऊर्जा आणि उद्योगांसाठी एक महत्त्वाचा स्रोत म्हणूनही केला जाईल. तीन. General purpose A I G P A I आचारसंहिता सार्वजनिक. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी general purpose A I G P I आचारसंहिता सार्वजनिक करण्यात आली. युरोपियन युनियनच्या ए आय कायद्याचे पालन करण्यास ए आय उद्योगातील लोकांना मदत करण्यासाठी हे आहे. या स्वयंसेवी चौकटीत सामान्य पर्पज ए I model बनवणाऱ्या प्रत्येकासाठी सुरक्षितता, मोकळेपणा आणि कॉपीराईट कर्तव्ये समाविष्ट आहेत. युरोपियन कमिशन आणि सदस्य राष्ट्रे ही संहिता किती चांगली कार्य करते यावर सक्रियपणे लक्ष ठेवून आहेत. मंजुरीनंतर संहितेचे पालन करणाऱ्या ए आय प्रदात्यांसाठी कायद्याचे पालन करणे सोपे होईल आणि त्यांना कमी कागदपत्रे हाताळावी लागतील. सविस्तर स्पष्टीकरण. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी general purpose A I G P I आचारसंहिता सार्वजनिक करण्यात आली. ही संहिता युरोपियन युनियनच्या ईयू ए I कायद्याचे पालन करण्यास ए आय उद्योगातील लोकांना मदत करण्यासाठी तयार करण्यात आली आहे. मुख्य उद्देश आणि व्याप्ती. या आचारसंहितेचा मुख्य उद्देश असा आहे की स्वेच्छेने स्वीकारल्या जाणाऱ्या नियमावलीद्वारे ए आय कंपन्यांना ईयूच्या कठोर ए आय कायद्याचे पालन करणे सोपे होईल.
ही नियमावली विशेषतः सामान्य purpose A I model, general purpose A I models तयार करणाऱ्यांसाठी आहे. यात खालील प्रमुख कर्तव्ये समाविष्ट आहेत. सुरक्षितता, सेफ्टी. ए I models सुरक्षित असावेत आणि कोणत्याही प्रकारचे अनावश्यक धोके निर्माण करू नयेत. मोकळेपणा, पारदर्शकता, ओपननेस, ट्रान्सपॅरन्सी. ए I models कसे काम करतात, त्यांचा डेटा कसा वापरला जातो याबद्दल पुरेशी माहिती उपलब्ध असावी. कॉपीराईट कर्तव्ये, कॉपीराईट ऑब्लिगेशन्स. ए I models तयार करताना किंवा वापरताना कॉपीराईट कायद्यांचे उल्लंघन होणार नाही याची खात्री करणे. देखरेख आणि फायदे. युरोपियन कमिशन आणि सदस्य राष्ट्रे ही संहिता किती प्रभावीपणे कार्य करते यावर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. या आचारसंहितेचे पालन करणाऱ्या ए आय प्रदात्यांना भविष्यात अनेक फायदे मिळतील, जसे की कायद्याचे पालन करणे सोपे होईल, इझियर कंप्लायन्स. ईयूच्या ए आय कायद्यातील जटिल नियमांऐवजी या आचारसंहितेचे पालन केल्याने कायदेशीर प्रक्रिया सोपी होईल. कमी कागदपत्रे हाताळावी लागतील, रिड्युस्ड ब्युरोक्रेसी. नियमांचे पालन करण्यासाठी आवश्यक असलेली कागदपत्रे आणि प्रशासकीय काम कमी होईल, ज्यामुळे कंपन्यांना अधिक कार्यक्षमतेने काम करता येईल. थोडक्यात, ही जी पी ए I आचारसंहिता ए आय उद्योगासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे, जे ए आयच्या जबाबदार विकासाला प्रोत्साहन देते आणि कायदेशीर अनुपालनाची प्रक्रिया सुलभ करते. चार. कर्नाटक सरकारच्या ई स्टॅम्पिंग आणि नोंदणी प्रक्रियेचे डिजिटलीकरण. कर्नाटक सरकारने ई स्टॅम्पिंग आणि नोंदणीची संपूर्ण प्रक्रिया डिजिटल करण्यासाठी नियमांचा मसुदा तयार केला आहे. या बदलाचे उद्दिष्ट ही प्रणाली पूर्णपणे कागदविरहित करणे आणि अतिरिक्त शुल्कापासून मुक्तता मिळवणे आहे. नवीन डिजिटल ई स्टॅम्पिंग प्रणाली लवकरच वापरात येण्याची शक्यता आहे. जुन्या आणि पारंपरिक ई स्टॅम्पिंग प्रणालींपेक्षा हा एक मोठा बदल असेल. सविस्तर स्पष्टीकरण. कर्नाटक सरकारने ई स्टॅम्पिंग आणि नोंदणी प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल करण्यासाठी नवीन नियमांचा मसुदा तयार केला आहे. या बदलाचा मुख्य उद्देश सध्याची प्रणाली कागदविरहित करणे आणि नागरिकांना विविध अतिरिक्त शुल्कांपासून मुक्तता मिळवून देणे आहे. सध्याची आणि नवीन प्रणालीतील फरक. सध्या अस्तित्वात असलेली ई स्टॅम्पिंग प्रणाली पूर्णपणे डिजिटल नाही. यामध्ये काही प्रमाणात कागदपत्रांचा वापर होतो आणि काही ठिकाणी नागरिकांना अतिरिक्त शुल्क भरावे लागते. नवीन मसुद्यानुसार संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन होईल, ज्यामुळे खालील फायदे मिळतील. पूर्णपणे कागदविरहित व्यवहार. कोणतीही कागदी प्रक्रिया राहणार नाही, ज्यामुळे कागदाचा वापर कमी होईल आणि प्रशासकीय वेळ वाचेल. अतिरिक्त शुल्कातून सुटका. अनेकदा वेगवेगळ्या मध्यस्थांमार्फत व्यवहार करताना किंवा अपूर्ण माहितीमुळे नागरिकांना अतिरिक्त शुल्क भरावे लागते. नवीन प्रणालीमुळे हे टाळता येईल. पारदर्शकता. संपूर्ण प्रक्रिया डिजिटल झाल्यामुळे त्यात अधिक पारदर्शकता येईल. कार्यक्षमता. नोंदणी आणि स्टॅम्पिंगची प्रक्रिया वेगवान होईल. सुलभता. नागरिक घरबसल्या किंवा कोणत्याही ठिकाणाहून सहजपणे ई स्टॅम्पिंग आणि नोंदणी करू शकतील. ही नवीन डिजिटल ई स्टॅम्पिंग प्रणाली लवकरच अंमलात येण्याची शक्यता आहे. हा बदल जुन्या आणि पारंपरिक ई स्टॅम्पिंग प्रणालींपेक्षा खूप मोठा आहे आणि यामुळे कर्नाटक राज्यातील नागरिकांना स्टॅम्पिंग आणि नोंदणीच्या प्रक्रियेत मोठा दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे. पाच. इस्रायलचे पहिले सरकारी दळणवळण उपग्रह ड्रोर एकचे प्रक्षेपण. दोन हजार पंचवीसमध्ये इस्रायलने ड्रोर एक हे त्यांचे पहिले संप्रेषण उपग्रह प्रक्षेपित करून एक महत्त्वाचा टप्पा गाठला, जे पूर्णपणे सरकार प्रायोजित होते आणि इस्रायलमध्ये उत्पादित होते.
स्पेसएक्स फाल्कन नऊ रॉकेटने हे मिशन लाँच करण्यासाठी फ्लोरिडातील केप कॅनावेरल येथून उड्डाण केले. ड्रोर एक हे इस्रायलच्या संपर्क साधण्याच्या आणि अवकाश वापरण्याच्या क्षमतेतील एक मोठे पाऊल आहे. सविस्तर स्पष्टीकरण. दोन हजार पंचवीसमध्ये इस्रायलने ड्रोर एक नावाचा त्यांचा पहिला पूर्णपणे सरकार प्रायोजित आणि देशातच उत्पादित केलेला दळणवळण उपग्रह यशस्वीरित्या प्रक्षेपित करून अवकाश तंत्रज्ञानात एक महत्त्वाचा टप्पा गाठला आहे. मोहिमेचे तपशील. ड्रोर एक उपग्रहाचे प्रक्षेपण अमेरिकेतील फ्लोरिडा येथील केप कॅनावेरल येथून स्पेसएक्स फाल्कन नऊ रॉकेट वापरून करण्यात आले. स्पेसएक्स फाल्कन नऊ हे एक अत्यंत विश्वसनीय प्रक्षेपणयान, लॉन्च व्हेकल मानले जाते. ड्रोर एकचे महत्त्व. या उपग्रहाचे प्रक्षेपण इस्रायलच्या दळणवळण आणि अवकाशाचा उपयोग करण्याच्या क्षमतेमध्ये एक मोठे पाऊल आहे. या यशामुळे इस्रायल आता दळणवळण उपग्रहांसाठी इतर देशांवरची आपली अवलंबित्व कमी करू शकेल आणि स्वदेशी तंत्रज्ञानाला प्रोत्साहन मिळेल. हा उपग्रह इस्रायलच्या संरक्षण, सुरक्षा आणि नागरी दळणवळण गरजा पूर्ण करण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल अशी अपेक्षा आहे. सहा. डब्ल्यू एच ओच्या एच I V प्रतिबंधाच्या नवीन शिफारसी, लेनाकापावीरचा वापर. दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक आरोग्य संघटनेने W H O H I V प्रतिबंधासाठीचे नियम बदलले. आता ते उच्च धोका असलेल्या आणि ज्या ठिकाणी बरेच लोक एच I V ग्रस्त आहेत अशा लोकांसाठी लेनाकापावीर एक नवीन दीर्घ अभिनय अँटीरेट्रोव्हायरल वापरण्याची शिफारस करते. किगाली, रवांडा येथे झालेल्या तेराव्या आंतरराष्ट्रीय एड्स सोसायटी परिषदेने ही बातमी दिली. यू एस एफ डी एने लेनाकापावीरला प्री एक्सपोजर प्रोफिलॅक्सिस प्रेप औषध म्हणून मान्यता दिली आहे, जी वर्षातून दोनदा इंजेक्शनद्वारे दिली जाऊ शकते. जगभरातील एच I V विरुद्धच्या लढाईत हे एक मोठे पाऊल आहे. सविस्तर स्पष्टीकरण. दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक आरोग्य संघटनेने W H O H I V प्रतिबंधासाठीच्या नियमांमध्ये एक महत्त्वाचा बदल केला आहे. आता उच्च धोका असलेल्या व्यक्तींसाठी आणि जिथे एच I व्हीचा प्रादुर्भाव जास्त आहे अशा ठिकाणी डब्ल्यू एच ओ लेनाकापावीर या नवीन आणि दीर्घ अभिनय अँटीरेट्रोव्हायरल औषधाच्या वापराची शिफारस करत आहे. रवांडामधील किगाली येथे झालेल्या तेराव्या आंतरराष्ट्रीय एड्स सोसायटी परिषदेत ही बातमी जाहीर करण्यात आली. लेनाकापावीर म्हणजे काय? लेनाकापावीर हे एक प्री एक्सपोजर प्रोफिलॅक्सिस प्रेप औषध आहे, ज्याला U S Food and Drug Administration U S F D एने मान्यता दिली आहे. याचा अर्थ असा की हे औषध एच I व्हीच्या संपर्कात येण्यापूर्वी घेतल्यास संसर्ग टाळण्यास मदत करते. याची सर्वात मोठी खासियत म्हणजे ते वर्षातून फक्त दोनदा इंजेक्शनद्वारे दिले जाते, ज्यामुळे एच I V प्रतिबंधासाठी एक सोपा आणि प्रभावी पर्याय उपलब्ध होतो. या बदलाचे महत्त्व. दीर्घकाळ टिकणारे संरक्षण. वर्षातून फक्त दोन इंजेक्शन्समुळे व्यक्तींना रोज गोळ्या घेण्याच्या त्रासातून सुटका मिळते. यामुळे औषधांचे पालन, मेडिकेशन ॲडहेरन्स वाढते आणि एच I V संसर्ग टाळण्यास अधिक मदत होते. उच्च जोखमीच्या लोकसंख्येसाठी उपयुक्त. ज्या व्यक्तींना एच I V होण्याची जास्त शक्यता आहे, जसे की काही विशिष्ट समुदाय किंवा ज्यांचे जोडीदार एच I V positive आहेत, त्यांच्यासाठी हे औषध अधिक प्रभावी ठरू शकते.
जागतिक लढ्यात मैलाचा दगड. एच I V साथीचा रोग अजूनही जगभरात एक मोठी आरोग्य समस्या आहे. लेनाकापावीर सारख्या नवीन आणि प्रभावी औषधांची उपलब्धता एच I व्हीचा प्रसार रोखण्यासाठी आणि त्याला संपवण्यासाठी एक मोठे पाऊल आहे. यामुळे लाखो लोकांचे जीवन वाचू शकते आणि सार्वजनिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. थोडक्यात, डब्ल्यूएचओद्वारे लेनाकापावीरची शिफारस एच I V प्रतिबंधाच्या धोरणांमध्ये एक क्रांतिकारक बदल आहे, जो जगभरातील एच I V विरुद्धच्या लढ्याला बळ देतो. सात. हिमाचल प्रदेशात मायडीड एनजीडीआरएस पायलट प्रोजेक्ट, जमीन नोंदणी सोपी. हिमाचल प्रदेश सरकारने मायडीड National Generic Document Registration System N G D R S नावाचा एक पायलट प्रोजेक्ट सुरू केला आहे. या प्रकल्पाचे उद्दिष्ट लोकांसाठी जमीन नोंदणी सोपी आणि अधिक सुलभ करणे आहे. नवीन पद्धतीमुळे लोकांना सरकारी कार्यालयांमध्ये जावे लागणाऱ्या फेऱ्यांची संख्या कमी होते आणि डिजिटल प्रशासनाला प्रोत्साहन मिळते. सविस्तर स्पष्टीकरण. हिमाचल प्रदेश सरकारने मायडीड National Generic Document Registration System N G D R S नावाचा एक महत्वाकांक्षी पायलट प्रोजेक्ट सुरू केला आहे. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश जमीन नोंदणी प्रक्रिया लोकांना सोपी आणि अधिक सुलभ करणे हा आहे. या प्रकल्पाचे उद्दिष्ट आणि फायदे काय आहेत? सरकारी कार्यालयांच्या फेऱ्या कमी. या नवीन पद्धतीमुळे लोकांना जमीन नोंदणीसाठी सरकारी कार्यालयांमध्ये वारंवार जाण्याची गरज कमी होणार आहे. यामुळे त्यांचा वेळ आणि त्रास वाचेल. डिजिटल प्रशासनाला प्रोत्साहन. हा प्रकल्प डिजिटल प्रशासनाला चालना देतो, जिथे अनेक प्रक्रिया ऑनलाईन केल्या जातील. यामुळे पारदर्शकता वाढेल आणि कामाची गती वाढेल. सुलभता आणि सोयीस्करता. एनजीडीआरएस प्रणालीमुळे नागरिक घरबसल्या किंवा जवळच्या केंद्रातून त्यांची जमीन नोंदणी प्रक्रिया पूर्ण करू शकतील, ज्यामुळे त्यांना अधिक सोयीस्कर वाटेल. पेपरवर्क कमी. डिजिटल प्रणालीमुळे कागदपत्रांचा वापर कमी होईल, ज्यामुळे पर्यावरणाची काळजी घेण्यासही मदत होईल. थोडक्यात, मायडीड एनजीडीआरएस प्रकल्प हा हिमाचल प्रदेश सरकारचा एक दूरदृष्टीचा प्रयत्न आहे, ज्यामुळे जमीन नोंदणीची किचकट प्रक्रिया अधिक सोपी, वेगवान आणि पारदर्शक होईल. यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. आठ. जगभरात नियमित लसीकरण न करणाऱ्या बालकांची वाढती संख्या. डब्ल्यू एच ओ आणि युनिसेफ अहवाल. डब्ल्यू एच ओ आणि युनिसेफच्या अलीकडील आकडेवारीवरून असे दिसून आले आहे की जगभरात नियमित लसीकरण न करणाऱ्या बाळांची संख्या चिंताजनक दराने वाढत आहे. दोन हजार चोवीसमध्ये चौदा दशलक्षाहून अधिक मुलांना कोणतेही लसीकरण मिळाले नाही, जे दोन हजार एकोणीसमध्ये बारा पूर्णांक नऊ दशांश दशलक्ष होते. ही संख्या दोन हजार तीसच्या लसीकरण अजेंडाच्या उद्दिष्टापेक्षा चाळीस दशलक्ष जास्त आहे. अहवालात लसीकरण कव्हरेजमधील गंभीर तफावत दर्शविली आहे, विशेषतः हिंसाचाराने ग्रस्त आणि फारसे स्थिर नसलेल्या भागात. सविस्तर स्पष्टीकरण. जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच ओ आणि युनिसेफ यांनी नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या आकडेवारीनुसार जगभरात नियमित लसीकरण न झालेल्या बालकांची संख्या चिंताजनक वेगाने वाढत आहे. या आकडेवारीचे सविस्तर स्पष्टीकरण खालीलप्रमाणे. वाढती संख्या. दोन हजार चोवीस मधील आकडेवारी. दोन हजार चोवीसमध्ये जगभरातील चौदा दशलक्षाहून अधिक मुलांना लसीकरणाचा एकही डोस मिळालेला नाही. ही संख्या पूर्वीपेक्षा खूप जास्त आहे आणि एक गंभीर आरोग्य समस्या दर्शवते. दोन हजार एकोणीसशी तुलना. दोन हजार एकोणीसमध्ये लसीकरण न मिळालेल्या मुलांची संख्या बारा पूर्णांक नऊ दशांश दशलक्ष होती, याचा अर्थ केवळ पाच वर्षांत या संख्येत लक्षणीय वाढ झाली आहे, जी सुमारे एक पूर्णांक एक दशांश दशलक्ष अधिक मुलांना लसीकरणापासून वंचित ठेवत आहे. लसीकरण अजेंडा दोन हजार तीसच्या उद्दिष्टांना धक्का. उद्दिष्ट आणि वर्तमान स्थितीतील फरक. दोन हजार तीस पर्यंत सर्वांसाठी लसीकरण सुनिश्चित करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे, परंतु सध्याची परिस्थिती या उद्दिष्टापासून खूप दूर आहे. लसीकरण न मिळालेल्या मुलांची सध्याची संख्या दोन हजार तीसच्या लसीकरण अजेंडाच्या उद्दिष्टापेक्षा चाळीस दशलक्ष जास्त आहे. हे दर्शविते की जागतिक स्तरावर लसीकरण मोहिमांमध्ये मोठे अडथळे येत आहेत आणि उद्दिष्ट गाठण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतील. गंभीर तफावतीची कारणे. हिंसाचारग्रस्त आणि अस्थिर प्रदेश. अहवालात लसीकरण कव्हरेजमधील गंभीर तफावत स्पष्टपणे दिसून येते. विशेषतः हिंसाचाराने ग्रस्त असलेल्या आणि फारसे स्थिर नसलेल्या भागांमध्ये लसीकरण दरात मोठी घट झाली आहे. याचे मुख्य कारण म्हणजे या भागांमध्ये आरोग्यसेवा पोहोचवणे कठीण होते, सुरक्षा समस्या असतात आणि आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी काम करणे धोकादायक असते. इतर कारणे. याव्यतिरिक्त दारिद्र्य, आरोग्य सेवांचा अभाव, चुकीची माहिती आणि लसीकरणाबद्दलचा संशय, व्हॅक्सिन हेजिटन्सी यामुळे देखील अनेक ठिकाणी लसीकरण दरांवर नकारात्मक परिणाम होत आहे. या आकडेवारीचे परिणाम. बालमृत्यू दरात वाढ. लसीकरण न मिळाल्यास मुलांमध्ये पोलिओ, गोवर, डांग्या खोकला, धनुर्वात यांसारख्या गंभीर आणि जीवघेण्या आजारांचा धोका वाढतो, ज्यामुळे बालमृत्यू दरात वाढ होऊ शकते. साथीचा रोग पसरण्याचा धोका. कमी लसीकरणामुळे साथीचे रोग पुन्हा उद्भवू शकतात आणि वेगाने पसरू शकतात, ज्यामुळे सार्वजनिक आरोग्यावर मोठा ताण येऊ शकतो. सामाजिक आणि आर्थिक परिणाम. आरोग्याच्या समस्यांमुळे मुलांच्या शिक्षणावर आणि भविष्यावर नकारात्मक परिणाम होतो, ज्यामुळे समाजाच्या विकासाला खीळ बसते. थोडक्यात, डब्ल्यू एच ओ आणि युनिसेफचा हा अहवाल जागतिक आरोग्य यंत्रणेसमोरील एक गंभीर आव्हान समोर आणतो. लसीकरण न मिळालेल्या मुलांची वाढती संख्या ही केवळ एक आकडेवारी नसून ती अनेक मुलांचे आरोग्य आणि भविष्यावर थेट परिणाम करणारी एक चिंतेची बाब आहे. यावर तातडीने लक्ष देऊन लसीकरण मोहिमांना बळकटी देणे आवश्यक आहे, विशेषतः दुर्बळ आणि अस्थिर प्रदेशात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सतरा जुलै दोन हजार पंचवीसच्या काही महत्त्वाच्या घडामोडींवर सखोल चर्चा केली. तुम्हाला या माहितीचा फायदा नक्कीच होईल. तुमच्या काही शंका किंवा प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडी घेऊन येऊ. तोपर्यंत अभ्यास करत रहा आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद.